गुड मॉर्निंग मित्रांनो, आपली सकाळ झाली 12:30ला, I think 12:30, आपलं सॉरी 12 वाजता झाली.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
आणि माझी सकाळ आहे ती अशीच एकदम अनाडीसारखी होते. 12 वाजता, 10 वाजता, कधी कधी सकाळी सकाळी जाऊन ना ते सकाळ सकाळी होते, नाही तर दुपारी होते. तर आता आपण असं आहे, आज तसं काही खास आहे नाही करायला. तर आज आपण आता पहिले प्रशांत भाऊकडे जाऊ. प्रशांत भाऊ पण आज रूमवरच आहे. सो पहिले रूमवर जाऊ, रूमवर बघू काहीतरी, तिथं जाऊ, त्याच्याकडे बसू, थोडंसं काहीतरी करू वगैरे. मग जमलं तर बाहेर निघू, नाही तर मग त्याच्या इथं बसून काही ना काही येडेचाळे करू. तर तुम्ही जो कालचा परवाचा जे पण ब्लॉग बघितले असतील सगळे बघा, सगळेच त्यांना तुम्ही नक्की लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असं आहे ते पाठ करायला टाईम लागणार आहे, काही विषय नाही, होऊन जाईल, हो सवय होते, होय का होय का. तर तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन खतरनाक खतरनाक व्लॉग येऊ शकता म्हणजे येतील पण. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे जे पण काही येतील ते तुम्हाला लगेच समजतील. सो आपण आता पहिले किचनमध्ये जाऊ, किचनमधनं नंतर बाहेर जाऊ, बाहेर गेल्यानंतर आता प्रशांत भाऊकडे जाऊ, नंतर बघू काय आता काही नाही, आणि मध्येच काय होईल माहीत नाही. सो बघते हे मिलते हे बाहेर जाके. अशा प्रकारे आपल्या घरी आले युवा उद्योजक मयूरदादा सोनवणे. आता आपण मयूरदादांसोबत खूप सारे 5-10 मिनिटाचं काम आहे तेवढं करू, नंतर प्रशांत भाऊकडे जाऊ. प्रशांत भाऊ सॉरी फॉर लेट, पण येतो मी लवकरच. मित्रांनो आपण आलोय जरा इकडं बाहेर, तर इथं कुठे आहे काय आहे ते आहे, तर भाऊचं काम होतं, सो आपण ते काम करायला आलो होतो. आता तेवढं काम झालं आहे, आता इथून निघायचं आहे आणि इथून काय माहिती कुठं जायचं आहे कुठं नाही, तर मग प्रशांत भाऊकडे जायचं आहे, बघू.
Meanwhile.
अशा अथक परिश्रमानंतर आपण आलो आहे प्रशांत भाऊंच्या रूमला. आता बघू वरती जाऊन भाऊ काय म्हणता काही नाही, आणि मग पुढचं पुढे बघू आता काय काय होतं काय काय नाही, काही इथंच बसायचं आहे, कारण की जे आपलं काम आहे ते भाऊंकडे शिकायचं आहे आपल्याला. आणि हा आहे भाऊंचा रूम.
हो, अँड he sleeping. वा वा वा. तर आपण आता मध्ये जाऊ.
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा।
आणि हे बघा मांजर इथं बसली. कोणची फिटनेस बघा, याला म्हणता पोलीस भरतीचा अंग.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो.
आणि एक आपण दलिंदर आहे. हे बघा आपले प्रशांत भाऊ. देखो नजारे देखो.
वाह, क्या सीन है!
झालं मित्रांनो, आपण भाऊच्या रूमवर निघालोय आणि भाऊचं एक कडक मध्ये चॅनल येणार आहे आता लवकरच, एवढ्या एक दोन दिवसात.
जेवण करायला.
तर भाऊच्या याला सबस्क्राईब 100% होईल, लाईक पण 100% होईल आणि फॉलो पण 200% होईल.
सबस्क्राईब करा, फॉलो करा. फॉलो पण 100%.
तर काय म्हणतोय प्रशांत भाऊ, तू थांब.
आपला जाऊ रेड मारू लॅबला, बघू शीतल मॅडम अभ्यास करताय का नाही केले पगार.
असं आहे की शीतलताई अभ्यास करते का नाही माहित नाही, आता जाऊन बघू.
गौरव पण भेटणार. गौरव गौरव पण भेटणार तिथे.
आणि डवरव पण आलेला आहे वाटतं, डवरवचं पण बघू. तर ओके
2,000 years later.
मित्रांनो, आता आपण जरा जिम वगैरेवरून आलेलो आहे आणि आत्ता आपल्याला निघायचं आहे कुठं? आजोबांच्या मंदिरात, म्हणजे स्वामी समर्थांच्या मंदिरात. तर आपण आता आपलं झालं आहे रेडी आणि इथून निघू. मग मंदिरात जाऊ. मग पुढे अजून जे काही काम असेल एक दोन जे असतील ते करू. त्याच्यानंतर बघू अजून पुढे काय करतं काय नाही होतं ते मला पण माहीत नाही. सो तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून आणि इथपर्यंतचा पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मागचे जे व्हिडिओ असतील ते पूर्ण लाईक करा. ते बघून बघा कंटेंट कसा वाटला काय वाटला. ओके, नंतर ज्यात तुम्हाला अजून काही त्याच्यात पाहिजे असेल किंवा तुमचे जे काही म्हणणं असेल ते तुम्ही छान छान कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्याच्यात तुम्ही शिव्या द्या, हो प्रेमाचं बोला, काही पण सांगा, काही विषय नाही, पण कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि मागचे जे व्हिडिओ आहे ते सगळे लाईक करा, चॅनल सबस्क्राईब पण करा. अजून याच्यापेक्षा नवीन नवीन छान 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 व्हिडिओ अजून येणार आहेत. आणि हा महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलचं जे पहिले नाव होतं व्लॉग्स विथ मराठी पोरगा, आता ते थोडं मी चेंज केलेलं आहे. तर आता त्या चॅनलचं नाव आहे भाऊ बिंदास्त म्हणून, कारण की तुमचा भाऊ बिंदास्त आहे, सो म्हणून बिंदास्त भाऊ.
बघू आता काय काय होतं काय काय नाही. सो तोपर्यंत स्टे ट्यून.
Meanwhile.
तर मित्रांनो, आपण आलोय जयेश दादाकडे आत्ता जस्ट आणि इथं आलेले आहेत युवा उद्योजक मयूर दादा सोनवणे व त्यांचे सवंगडी मयूर भाऊ सोनवणे आणि जय दादा परदेशी, ओनर ऑफ 50 लाखाचं घर आणि हा 4 ट्रॅक्टरांचा मालक मयूर भाऊ सोनवणे. युवा उद्योजक.